Medicine India N B S N L चौकार next on India. काय चालू आहे बघा आमच्या इथं बघा निवांत झाडाखाली.
आता मसर घालवून दिली, कुठे गोळा करून आणून ठेवली.
मला आली आहे सर्दी, डोकं दुखतंय माझं, सर्दी झाली जाम. बसलो ह्या झाडाखाली बघा.
थांब बघ तूच.
अनुजी सर्दी गेली आणि मला आली, काय करायचं. पोरं काय मोबाईल बघायची काय सोडणार ते, हातरायला पण काय नाही तर
आणलं नाही आज कागद.
डोलका काढला असता एखादा तरी.
आणू का?
हा
आणू का?
काय हाय काय हाय बापू, दगड आहे का?
दगड आहे, दगड आहे. कशाला गेलाय करायला?
हं बापू इकडे ये. मी सांगतो ते म्हणायचं, आपला नाद करायचा नाही म्हण म्हण चल म्हण
काहीतरी एक दोन शिकवा की नाद करायचा नाही अन तसलं शिकवता या.
बरं की. हा तुला येतं का नाही? काय येतंय तुला मग? हा माझं डोकं चोळ गेलं का? माझी माया करतो का नाही तो? चोळ की माझं डोकं मग. हं मग मी चोळत नाही बघ, माझी माया करत नाही. डोकं डोकं चोळ की डोकं. हं पोरगं बघा माझं डोकं चोळतंय लय रातच्यान माझं डोळं आणि हे मैदान दुखतंय. दवाखान्यात जायचं तर पैसे नाही तर कंडिशन बेकार झाली आज.
बाहेर बसती का त्याचा डोकं चढतंय.
खिशात रुपया बिन राहिला नाही म्हणून आपलं शांत बसलोय. खिशात पैसे असतं म्हणजे लगेच पळाला असतो. दुधाचा पगार पिन आला नाही. ए आणि ओ
पप्पाचं डोकं दुखतंय जा.
अगं बाप बापाचं चोळत नाहीस का काय? बाप बापाचं डोकं दुखलं तर आहे ना, पण तुला फोन बघायचा आहे ना. कसं आहे अशी असते लेकरं.
बारकी आहे ती, कुणा कुणा अपेक्षा करावीच कळत नाही ते.
मिठू मिठू म्हणते ते.
हाय.
चोळ घ्या अगं डोकं चोळ की माझं अगं.
मी
हं तिला बसू देतो चोळ हिनं काय होईना या बापूच्यानं लय हे.
मग चोळा येईल की थांबा की चवती आणि खातराय काय तर आणते ते. थांब की मिठ मिठ लावून देते.
अगं हायस हायसच मागणं चोळ त्याला बसून त्या दगडावर जातात म्हणा.
उठ दगडावर बस.
आणो आणो इथं बस, इथं बस, त्याला लावून त्याने बसू देतो.
येणं गुगल केलं ओपन. बस तिथं.
पाण्यानं ह्या कडच्या तिकडल्या पाण्यानं आजारी पडली बघा सगळी.
<laughs>
उठले बघा, आत्ताशी उठले बघा, जेव्हा आल्या का उठले बघा.
अहो आमचं बी दुखते हात पाय.
काय दुखते तुझं?
हात पाय असं हे असं दाबायचं बी.
डोकंच कपाळ. हा
बया.
हा हा हा.
हम्म.
हे कालवा करू नका रे पोरांना, जरा मोठं मोठं तिकडं मरू द्या. दाखत आहे तेवढी दाब केली बार, असं नाही बार दाब की कपाळाला भळ पडली पाहिजे,
होय,
चीर पडली पाहिजे कपाळाला.
असं चिरण्याच्या दगडानं चिरल की मग फोडल्यावर दगडानं.
हान दगड कपाळावर.
हम्म.
H M two.
भाऊजीचा फोन आला.
भावाचा फोन आला, भावाचा फोन आला. आज मित्रांनो माझं लय अवघड झालं कंडिशन.
हॅलो,
नाही असू दे, काय करा, भिजाय झाले, भिजाय झाले रे. हा मग काय करायचं आता?
ठेव का?
दाब की निबार नाही, हान दगड डॉक्स घ्या.
भिजवा म्हणते ते घरी जाऊन मी.
काय बाबा घेतलं आठ रोज भिजवलं वगैरे बघ घेऊन पाणी म्हणा, त्या पाण्यात उभा राहून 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 सर्दी आली मला.
व्हिडिओ चालू केला आणि डोकं चोळायला लावलंय.
आता काय करायचं? बायको सेवा धावतो की भावासनी बहिणीसनी, माझ्या माझ्या बहिणीसनी बघा, माझ्या बहिणीनं भावानं बघा बायको माझी किती सेवा करते रे. जेव्हा येऊन करते बरं का, मनापासून करना.
आता किती दाबते माझ्यात भार आहे तेवढा.
असं दाब की तुकडाच पडला पाहिजे टुकड्याचा.
मग जावा तिकडं.
हा हाणले बघ मला. अयो अयो देवा,
हाणल्यावर मला या जलबीच फेडायला लागेल की नवऱ्याला हाणते म्हणून.
अयो
बायकोनं हाणलेलंच ते काय, नवऱ्यानं हाणलेलं साजूक दिसतं म्हणून बायकोनं हाणलेलं साजूक दिसत.
दाब की नाही बरं. अगं अगं तुला जिलेबी देतो की संध्याकाळी आणून.
होय, मला गुळमाट गुळमाट खा वाटायलंय.
हा हा मग जिलेबी आणून देतो. सोळणी भर वडकी हाय तेवढी पाक टकलं काढते.
इथं गेली काय भैया, केस पाक गळायला लागली तुमची.
अयो गळू दे पेटू तकडं, टक्कल पडू दे सगळं,
हम्म. पाकही झालंय, माणसाने पैसे भरून केस बसवली काय काय.
बस होती. काय करायचं के पैसे भरून बसवली का? आता लगीन झाली, लेकरं झाली, आता
त्यांना अजून यंग दिसा वाटतं यंग.
जा
माझी पण ह्या काही टकलं पडायले पाक भांगण हे मोठा लाट.
जावा येतील अजून दहाच वर्षानं.
का करायचं त्याला? टकलं दिसलं तरी माणूस काय धरते
मी उगं लावतो का मेहंदी? पांढरं झालं ते पूर्ण म्हातारं झालं ते.
कशाला?
मेहंदी लावली बघा.
डॉक्टरनं काळी केली ती.
होय. डॉक्टर नाही ती केली.
तुला चोळायला सांगितलं तेवढं कान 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 चोळणी बरं. हा असं हान, असं जरा टोकरीत हान मोठ्यानं
आता हाणलेलं चालेल.
हान हान ग, लय जीव माझा कासावीस व्हायला लागलाय.
केस बघा पाता.
तुला केस बघायला नाही चोळायला सांगितलंय.
बस का.
ओढणी बर.
अशी वाढवून वाढवून निमी अर्धी निमी अर्धी परांनी उपसून टाकली मुलकाची. वाव काय मागाशी जाऊन त्या दुकानात खायला आणाय गेली मुलकाचं महाग चाळीस रुपये मध्ये का ते आलं.
I I I I वरण हान घे, हान जरा, हान हान, नुसतं हे करू नको. हा तसं का हान, हा हान निबार जरा चटा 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 चापटा लाव की.
जाऊ दे मला ताईला शर्ट हाणू लागायला मसर सोडून इथंच बसली.
हो
भाऊजी गेल्या तर पाण्याला घेऊन
दवाखान्यात जायला लागते, ताप आलाय परत.
जावा की मग. केस
मित्रांनो केस गळती ती माझे, काय फरक असला सांगा तुमच्याकडं.
माझं इथं हात एवढंच आहे आणि त्यात किती डोले दिसते ते.
काय तुमच्याकडं काय पर्याय असेल केसाला तर सांगा बघा.
माझी सकट गळते ती. माझी निम्मी केस राहिली निम्मी गेली.
बोरच्या पाण्यानं तसं होतंय कोण.
कशाला ताईची दाट झाली ना माझीच गेली. मग सगळ्याचीच गळाय पाहिजे एकाची का बरं.
अयो ए पूनम हातरायला आणजा जा, आणचा जरा डुलका काढल्याशिवाय मला आता चेन पडे.
हम्म. आणू का? अगं भैया आता हातराय आणते का आधी पोरं घ्या तुडवून पुन्हा बापूला आणायला.
ही जरा दाब दाब इथं जरा, हा थोडं थोडं दाब इथं. I I I I दाब नि बार दाब. हा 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 हा. कोण कोण असं चोळून घेताय सांगा आजारी पडल्यावर.
आणि कुणा कुणाच्या बायका अशा चोळतात ते बी सांगा.
<laughs>